आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं श्रीगोंद्यामध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन. लहान मुले, मुली, अबालवृद्ध, तरुण मोठ्या संख्येने झाले होते सहभागी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरामध्ये आज सायंकाळी बौद्ध पौर्णिमेनिमित्त भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भगवान बुद्धांची फुलामध्ये गोल गोल फिरणारी मूर्ती उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होती. पावसाचे भयान वातावरण असताना आबालवृद्धांपासून लहान मुले, मुली, तरुण तरुणी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसले. सर्वजण विविध गाण्याच्या तालावर ठेका धरत होते. श्रीगोंद्यातील नागरिक भगवान बुद्धांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्वच प्रतिमांना पुष्पहार प्रदान करत होते. सिद्धार्थनगरमधील बुद्धविहार येथून सुरू झालेली सवाद्य मिरवणूक अण्णाभाऊ साठे चौक, ST stand, Bhairavnath चौक, काळकाई चौक, छत्रपती शिवाजी चौक, शनी चौक, जोधपूर मारुती, दिल्ली वेस मार्गे बाजार तळावरून सिद्धार्थनगर येथील बुद्धविहार येथे येऊन ही मिरवणूक स्थिरावली. श्रीगोंदा शहर नेहमी सर्व धर्म समभावाचे प्रदर्शन करत आलेलं असल्याचं अनेक जण सांगतात. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिरवणूक उत्साहात पार पडली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.